आहे सह्याद्री, त्याला शंभूंचा अभिमान. महाराष्ट्राच्या देव्हाऱ्यात त्याचं पहिलं स्थान. मराठ्यांचा जो भगवा आसमंत आहे, कृपावंत आहे, दयेचा वसंत आहे, ज्याच्या कुशीतून स्वराज्याचं देखणं स्वप्न उदयास आलं, त्या राजमाता, स्वराज्य निर्मितीचे स्वप्न पाहणारे स्वराज्य संकल्पक शहाजीराजे भोसले, ज्यांचा इतिहास आठवला डोळ्यात पाणी आणि अंगावर शहारे आल्याशिवाय राहत नाही, असे ते छत्रपती शिवाजी महाराज. पित्यानं निर्माण केलेलं स्वराज्याचं रक्षणच नाही, तर पित्यानं निर्माण केलेलं स्वराज्य 10 पटीनं वाढवलं, असं ते शंभूराजे, ज्यांच्यामुळे मुलींना खऱ्या अर्थाने शिक्षण मिळाले. माझ्यासारखी एक सामान्य मुलगी या ठिकाणी बोलू शकते, त्या स्त्री शिक्षणाच्या प्रणेत्या क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, ज्योतिबा फुले. अंधारात होतं ज्यांच्या नशिबी, त्यांनी प्रकाशाचं दान दिलं. थोर तुमचे उपकार बाबासाहेब, तुम्ही या देशाला संविधान दिलं, तुम्ही या देशाला संविधान दिलं. सह्याद्रीच्या छाताडातून नागभवानी गाते, सह्याद्रीच्या छाताडातून नागभवानी गाते, काळजात राहती आमच्या रक्तात वाहती राजे, काळजात राहती आमच्या रक्तात वाहती राजे. तुफान गरजतो, आग ओकतो, वाघ मराठी माझा, सन्मान राखतो, जान जोखतो, तुफान मातीचा राजा, तुफान मातीचा राजा. 19 फेब्रुवारी 1630 रोजी शिवनेरीवर तुफानचा गडगडाट झाला, सनई चौघडे वाजू लागले आणि शिवबांचा जन्म झाला. सह्याद्रीच्या कुशीतून एक हिरा चमकला, भगवा निळा चंदनाचा शिवनेरीवर प्रगटला, हातात घेऊन तलवार शत्रूवर गरजला. असा महाराष्ट्रात असा एकच शिवाजी राजा होऊन गेला. शिवाजी महाराजांनी जीवाला जीव देणारे मावळे घडवले. बाजीप्रभू देशपांडे, तानाजी मालुसरे, येसाजी, धनाजी, मुरारबाजी यांसारख्या असंख्य मावळ्यांनी आपले प्राणपणाला लावले. शिवाजी महाराजांनी शक्तीपेक्षा युक्तीचा वापर करून अनेक गडकिल्ले जिंकले, लढाया जिंकल्या. महाराज रायगडावर उभारली तुम्ही शिवराष्ट्राची गुढी, महाराज रायगडावर उभारली तुम्ही शिवराष्ट्राची गुढी. तुम्ही नसता तर सडली असती हिंदूंची मुडी, तुम्ही नसता तर सडली असती हिंदूंची मुडी. तुम्हामुळे पाहतो आम्ही देवाचे कळस, तुम्हामुळे पाहतो आम्ही देवाचे कळस. तुम्ही नसता तर नसती दिसली अंगणात तुळस, तर नसती दिसली अंगणात तुळस. शिवाजी महाराजांच्या दरबारात कधी नाचगाणी झाली नाही. प्रत्येक स्त्रीला माता आणि भगिनीचाच आदर्श दिला गेला. म्हणूनच तर म्हणतात ना, इतिहासाच्या पानावर, रयतेच्या मनावर, मातीच्या कणावर आणि विश्वासाच्या प्रमाणावर राज्य करणारा राजा म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.